सात जन्मीचे सात फेरे भाग दोन. लग्नानंतरच एका आठवड्यात चिऊ राहुल जेजुरीला जातात कुलदेवताच्या दर्शनाला. आणि प्रथा तर आपल्याला माहितीच आहे, सर्वजण राहुल चिऊला उचलून घ्यायला सांगतात. ऋषभ लगेच मामा मामीचे छान फोटो घेतो. मुन्ना पाच पायऱ्या चढलास तरी पुष्कळ आहे, राहुलची आई म्हणते. पाचच पायऱ्या आत्या? अगं मग सात जन्माची बुकिंग कशी व्हायची दादा तुझी? राहुलची एक चुलत बहीण मुद्दाम चिडवत म्हणते. काही पायऱ्या चढल्यावर राहुल चिऊला विचारतो, किती पायऱ्या झाल्या साऊ? आठ झाल्या, चिऊ म्हणते. ही नऊ आणि ही दहा, असं म्हणत राहुल चिऊला खाली उतरवतो. हे बघ, पुढच्या सात जन्माचं मला नाही माहिती, पण तू या जन्मात माझ्यासोबत शेवटपर्यंत असावीस, मग पुढचा जन्म नाही दिला देवाने तरी जमेल, राहुल हळूच चिऊला म्हणतो. चिऊ गालातल्या गालात हसते. देवदर्शन झाल्यानंतर सर्वजण जेवण करून घरी येतात. चिऊ काही दिवसांसाठी माहेरी येते. लग्नानंतर नवनवीन आलेल्या मुलींसाठी काय करावं आणि काय नाही कोणत्याही आईला असंच वाटतं. हातात हिरवा चुडा, गळ्यात छोटंसं मंगळसूत्र आणि लग्नानंतरचा नुकताच चेहऱ्यावर चढलेला ग्लो पाहत आजी म्हणते, तू बस आधी इथे. आल्याची गेल्याची शेजाऱ्याची कुणाचीच नजर नाको नको लागू दे, असं म्हणत हातात असलेला भाकरीचा तुकडा चिव चिवच्यावरून ओवाळून आजी फेकून देते. आजी मिठी मारत, मला नाही ग कुणाची नजर लागत, तू बस आधी इथे, मला खूप काही सांगायचं आहे तुला, असं म्हणत चिव देवदर्शनाला काय काय झालं, काय काय केलं सर्व सांगते. थोड्याच वेळात ती फ्रेश होऊन खाली येते. काय करतेस ग आई? सोड तू हे, मी घासते भांडी, दे चल, असं म्हणत चिऊ आईच्या हातून स्क्रब घेते आणि भांडी घासू लागते. अगं बाई, तू माहेरपणाला आली आहेस, तू आराम कर, आई म्हणते. हो का? केला ग मी खूप आराम, तू जा दुसरं काही कर. चिऊ म्हणते. ज्या मुलीला चार पाच वेळा सांगावं लागायचं हे कर ते कर, आज ती काहीही न सांगताच करते. चिऊचं हे बदललेलं रूप पाहून आई फार खुश होते. खरं तर याला मॅच्युरिटी म्हणू शकतो आपण, कारण माहेरी असताना हजार बहाणे सांगता येतात, आई सारं ऐकूनही घेते, पण तेच सासरी नसतं. खरं तर त्याच वेळी आईच्या प्रेमाची जास्त जाणीव होते. चिऊ आल्यापासून काही ना काही काम करतच असते. आईसुद्धा लाडक्या लेकीसाठी सर्व तिच्या आवडीचे पदार्थ बनवते. बाबाही ऑफिसमधून घरी येताना चिऊच्या आवडीची रसमलाई घेऊन येतात. वाव बाबा, रसमलाई यमी. हम्म. ए आई, मला जर अगोदर माहिती असतं की लग्नानंतर एवढे लाड होतात तर कधीच लग्न ल कधीचच लग्न केलं असतं मी. लग्न? चिऊ एक रसमलाई तोंडात टाकत म्हणते. हो हो, अगोदर खा आणि मग बोल, आई म्हणते. तेवढ्यात चिऊला प्राचीचा कॉल येतो. हॅलो ताई, कशी आहेस? मी मस्त, पण आपण कशा आहात मॅडम? प्राची विचारते. मी पण छान. थांब, आईला पण बोलावते. चिऊ म्हणते. अगं आईशी बोलते मी नंतर, तुझ्याशीच बोलायचं आहे थोडं. मग काय ठरवलं तुमचं, कुठे जाणार आहात फिरायला? राहुलने काही प्लॅन केला आहे की नाही अजून तरी? म्हणजे ते मी सजेस्ट करू का? बालीला जाऊन या तुम्ही, आम्ही मागेच गेलो होतो, खूप छान प्लेस आहे.
फॉरेन ट्रिप नको गं लगेच. मेन्स आताच एवढा खर्च झालाय. अगं मी गिफ्ट करते तुला तिकीट्स, हे दिवस नाही गं परत येत. चिऊला अडवत प्राची म्हणते, how sweet ताई, पण नको गं, तुला माहितीये ना यांना नाही आवडणार आणि मलाही नाही. तू सजेस्ट केलंस ना एवढंच पुष्कळ आहे गं. तसंही यांनी काहीतरी प्लॅन केलं आहे, बघूया आता. चिऊ म्हणते. असंच थोडा वेळ दोघींना बोलणं होतं आणि मग कॉल ठेवून चिऊ जेवायला जाते. दोन दिवसात चिऊ पुन्हा सासरी परत येते. अहो आता तरी सांगा ना आपण कुठे जाणार आहोत? चिऊ उत्सुकतेने राहुलला विचारते. सावी, एक प्रॉब्लेम झालाय गं. ते कंपनीमध्ये नेक्स्ट वीकमध्ये काही अर्जंट काम आहेत आणि त्यानंतर पण, सो सध्या तरी मी जास्त दिवसांची सुट्टी नाही घेऊ शकत गं. राहुल अडखळत म्हणतो, काय? म्हणजे तुम्हाला सुट्टी नाही? म्हणजे आपण कुठे नाही जाणार तर? शी बाबा, काय तुम्ही? मी किती शॉपिंग करणार होते आणि ताईला पण सांगितलं की तुम्ही काहीतरी प्लॅन केलाय म्हणून. चिऊ नाराज होऊन म्हणते, असं कसं कुठे नाही जाणार? एक प्लॅन केलाय मी. आपण दोन तीन दिवसांसाठी माझ्या मित्राच्या फार्म हाऊसवर जातोय. राहुल चिऊला मनवत म्हणतो, मला नाही जायचं फार्म हाऊसवर. सगळे विचारतात मला कुठे जाणार आहेस, काय प्लॅन आहे? काय सांगू मी फार्म हाऊसवर जाते? थोडी सुट्टी नाही काढू शकत का तुम्ही? चिऊ रागात म्हणते, अगं मी जॉब काय जॉब करतो का जे अगोदर लीव्ह घेतलं की झालं? बिझनेसमध्ये असंच असतं, कधी कोणतं काम निघेल नाही सांगू शकत. राहुल म्हणतो, काही नका सांगू मला. फॉरेन ट्रिप तर नाही ना मी ॲक्सेप्ट केली? बट इंडियामध्येच आपण कुठे नाही जाऊ शकत? जाऊ द्या, मला नाही बोलायचं काही. माझी मर्जी पण नाही विच विचारली तुम्ही. असं म्हणून चिऊ रागात निघून जाते. त्यानंतर राहुल चिऊला त्या ठिकाणी जाण्यासाठी मनवतो. खरं पण तिकडे गेल्यानंतर जर तिला खरं खरं कळालं तर ती काय रिॲक्ट करेल या विचाराने तो चिंतेत असतो. दोन दिवसानंतर चिऊ आणि राहुल ठरलेल्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. घरातील सर्वांचा निरोप घेऊन ते सकाळी लवकरच निघतात. नुकताच सूर्य डोंगराच्या मधून उजळलेला असतो. सकाळची पक्ष्यांची चिवचिवाट आणि थंड गारा वारा, गाडीमध्ये सूर असलेले मंद आवाजातील अरिजित अरिजित सिंहचं गाणं अबोला दूर करण्यासाठी आणखी काय हवं? सॉरी. चिऊ राहुलकडे न बघताच म्हणते. का? राहुलही तिच्याकडे न बघ पाहता म्हणतो, असंच. चिऊ म्हणते, नको मग मला असंच वालं सॉरी राहू द्या. मुद्दाम नाराज व्हायची ॲक्टिंग करत म्हणतो. राहुल बोलले ना आता सॉरी, मी रागात होते तेव्हा नाही समजून घेतलं तुम्हाला त्यासाठी सॉरी. मला माहिती आहे तुम्ही मुद्दाम काही नाही केलं तरी मी रागावले त्यासाठी सॉरी. चिऊ म्हणते, ए येडू, मी काय रागावलो नाहीये तुझ्यावर. चिऊला गाल ओढत राहुल म्हणतो, ड्रायव्हिंगकडे लक्ष द्या. चिऊ गाल चोळत म्हणते, हो गं, तसं तुला आठवते मी नेहमी तुला म्हणता म्हणायचो ना, चल कुठेतरी लांब लाँग ड्राईव्ह ड्राईव्हला जाऊ, पण तू कधीच नाही आलीस. किती घाबरायची गं. राहुल चिऊला म्हणतो, हो कधी म्हणायचंस ना लग्नाआधी, आणि तेव्हा घरी कुणाला काही माहिती नव्हतं, मग असं कसं फिरणार? पण तुम्ही विचारायचा ना तेव्हा मलाही फार इच्छा व्हायची की असं मस्त कुठेतरी छान ठिकाणी जावं, गाणं ऐकत आणि बाहेर पाऊस असेल, मस्त गरम गरम कॉर्न चाट खाऊ. राहुल चिऊ वाक्य पूर्ण करत म्हणतो, हम्म, स्वप्नातून बाहेर या, मला आता खरंच भूक लागली आहे. चिऊ म्हणते, तेच, थांबूया आपण कुठेतरी नाश्ता करायला. राहुल आसपास पाहत म्हणतो. थोड्याच वेळात त्याला एक धाबा दिसतो.
आणि ते तिथे थांबतात. अहो थांबा थांबा, एक सेल्फी घेऊया ना. चिऊ म्हणते, ओके मॅडम, जैसा आपका हुकुम. असं म्हणत राहुल दोघांचा सेल्फी घेतो. हिरवीगार झाडं आणि डोंगराचा व्ह्यू असलेला फोटो चिऊ लगेचच स्टेटसवर पोस्ट करते. दोघेही नाश्ता करण्यासाठी उतरतात. एक मसाला डोसा आणि इनके लिए मेंदू वडा. एकच प्लेट हा, चिऊ ऑर्डर देते. काय करतेस पागल? ऑर्डर घेणारा माणूस गेल्यावर राहुल विचारतो, काय झालं? चिऊ म्हणते, एक तर मराठी बोल किंवा हिंदी बोल वेडाबाई. राहुल म्हणतो, सॉरी. ते काय झालं, मी खूप खुश आहे ना आज. आपण दोघंही एकत्र आहे. चिऊ म्हणते, मॅडम आपलं लग्न होऊन दोन आठवडे झालेत आणि आपण तेव्हापासून सोबतच आहोत. राहुल म्हणतो, हा आपण फक्त दोघेच तर आजच आहोत ना. हम्म, एकदा आला होता तुम्ही हिरोसारखे मला घ्यायला रात्री, आठवतंय का? पण तेव्हा मी खूप टेन्समध्ये होते आणि तुम्हीसुद्धा. चिऊ म्हणते. नाश्ता करून दोघेही पुन्हा प्रवासाला लागतात. डोंगर आणि हिरव्यागार झाडाझुडपांनी भरलेला रस्ता तुडवत गाडी चालत असते. जवळजवळ संध्याकाळ होते तेव्हा ते दोघेही एका गा गावाजवळ येऊन पोहोचतात. पोहोचलोत का आपण? चिऊ लगेच विचारते. नाही, थांब जरा वेळ. राहुल म्हणतो, I hope सावी तू रागवणार नाहीस. राहुल मनातच म्हणतो. पुढचा रस्ता विचारण्यासाठी तो कुणाला तरी कॉल करतो. कॉलवरचं बोलणं होताच ते पुन्हा प्रवासाला लागतात. गाडी गावाला वळण घेऊन एका छोट्या रस्त्यातून डोंगराच्या कडेने निघते. जसं जसं वेळ सरत असतो अंधार आणखी वाढत असतो. थोड्याच वेळात गाडी एका वाड्यासमोर येऊन थांबते. नुकताच काळोख पडलेला असतो आणि त्यात लाईटसुद्धा गेलेली असते. तेवढ्यातच एक व्यक्ती घाईघाईत बॅटरी घेऊन येतो. काय झालं? राहुल चिऊच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत म्हणतो. इथे इतका अंधार का आहे? चिऊ घाबरत विचारते. अगं लाईट गेली असणार. तो बघ माझा मित्र अमोल. मी सांगितलं होतं ना तुला, चल उतर आता. राहुल गाडीतून उतरत म्हणतो. राहुल गाडीतून उतरतो तसा अमोल पुढे येऊन हँडशेक करतो. काय त्रास तर नाही झाला ना येताना? अमोल विचारतो. नाही नाही, बाकी तू कसा आहेस? आणि पुन्हा गेली का लाईट? राहुल विचारतो. मी ओके आहे आणि लाईटचं काय नेहमीचाच प्रॉब्लेम आहे इथे. तसं वहिनी. अमोल अजूनही गाडीमध्येच बसून असलेल्या चिऊकडे पाहत म्हणतो. राहुल मागे वळून पाहतो तर चिऊ अजूनही गाडीमध्येच बसलेली असते. तो पुन्हा कारजवळ जातो. सावी काय झालं, चल. राहुल दरवाजा उघडत म्हणतो. राहुल तुला ही जागा सेफ वाटते का? केवढा अंधार आहे बघ ना. चिऊ विचारते. अगं माझ्या मित्राचं घर आहे, चल उतर बघू आणि मी आहे ना, मग कशाला घाबरतेस? राहुल चिऊचा हात पकडत म्हणतो. तसं चिऊ गाडीतून उतरते. अमोल मी काय म्हणतो, सामान उद्या सकाळीच बाहेर काढूया, तसंही आता अंधार आहे ना. आणि हो सावी, हा माझा मित्र अमोल. अमोल ही सावी म्हणजे तुझी वहिनी. राहुल दोघांची तोंड ओळख करून देतो. तोंड ओळख कसली, अंधुक अंधारात जेमतेम दिसणाऱ्या चेहऱ्यांकडे पाहत सावी स्माईल देते. त्या दोघांनाही घेऊन अमोल आत येतो. वाड्याच्या जिन्यावरून चढताना अमोल वारंवार सांगत असतो, सावकाश या सावकाश या. तसं चिऊ राहुलचा हात पकडत हळूहळू पाय टाकत होती. ते दोघेही त्यांच्या रूममध्ये पोहोचतात. तिथे अगोदरच काही मेणबत्त्या आणि एक बत्ती लावलेली असते. त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्यापैकी प्रकाश असतो. तसं दादा ते जेवण? अमोल राहुलला विचारतो. अमोल राहुलपेक्षा एकाच वर्षांनी लहान असतो. पण त्याचं लवकर लग्न झालेलं असतं. त्याला दोन मुलंही असतात. बाकी ओळख होईलच हळूहळू. अरे आम्ही जेवून आलोत. थांबलो होतो एका ठिकाणी, मला वाटलंच होतं उशीर होईल मग जेवूनच आलोत.
राहुल अमोलला म्हणतो, ठीक आहे मग येतो उद्या. काही लागलं तर कॉल कर. एक गुड नाईट. गुड नाईट वहिनी. अमोल म्हणतो. हा चिव म्हणते. जसा अमोल जातो तसं चिवने मनात रोखून ठेवलेले प्रश्नांचे वादळ बाहेर येते. हा फार्म हाऊस आहे? चिव रागात विचारते. अगं म्हणजे फार्म म्हणजे असलेलं हाऊस, मग फार्म हाऊस झालं ना. तू येताना शेत नाही पाहिलंस का? तुम्हाला मजाक सुचतोय. मी विचार केला होता चला कुठेतरी दूर नाही तर पण फार्म हाऊस तर तिकडेच, पण तिथे तरी मस्त गार्डन असेल, स्विमिंग पूल असेल, पण कसले इथे तर लाईट पण नाहीये. चिव नाराज होत म्हणते. अगं स्विमिंग पूल पण आहे इकडे. राहुल हसत हसत म्हणतो. हम्म, एखाद्या तळ्यात नेऊन टाकाल मला आणि म्हणाल हे बघ नॅचरल स्विमिंग पूल. तुम्ही अजून काय काय लपवताय हे देवच जाणे. कशाला आणलत मला इकडे? मी काय गाव नाही पाहिलं का कधी? आपण गावातच राहतो ना, मग इकडे काय वेगळं नवीन पाहणार आहोत? चिव रागात म्हणते. सावी प्लीज आपण सकाळी बोलूया का? खूप दमलोय मी. आणि I know तू सुद्धा दमली आहेस. तुझ्या सर्व क्वेश्चनचे आन्सर देतो, पण सकाळी. राहुल बेडवर पडत म्हणतो. हो ना, सर्व मूड ऑफ केला. आता काय ठेवू स्टेटसला की एका गावातून दुसऱ्या गावात आलो आहोत आम्ही, तेही एवढ्या लांब. चिव बडबड करत असते, पण राहुल झोपी गेलेला असतो. ते पाहून तीही दुसऱ्या बाजूला तोंड करून बंद डोळे बंद करते. तसे तिलाही दिवसभराच्या प्रवासामुळे लगेचच झोप लागते. हळूहळू रात्रीची चादर सरत जाते आणि प्रकाशाचा कोट ओढत सकाळ होते. खिडकीतून आलेली प्रकाशाची कोवळी किरण चिवच्या कपाळावरून सरकत तिच्या डोळ्यांना उघडण्याचा प्रयत्न करतात, पण मॅडम अजूनच डोळे बंद करून घेतात. तसं चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येतो आणि हळूहळू त्यांच्या गाण्याचा व्हॉल्यूम वाढतो. पण तरीही अलारामच्या आवाजाने चिडचिड करत उठणारी चिव आज मस्त गोड हसत डोळे उघडते. तेच तिला खिडकीवर खूप साऱ्या चिमण्या दिसतात. अंगावरची चादर बाजूला सरकत ती पळतच त्यांच्या पाशी जाते. तेवढ्यातच राहुल मागून येतो. काय मैत्रिणीशी गप्पा सुरू आहे वाटतं? राहुल तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, बघा ना किती साऱ्या चिमण्या आहेत. आपल्याकडे जेमतेम मोजक्याच आणि त्या पण कधी दिसल्या तर. चिव म्हणते, हम्म, हाच तर फरक आहे ना ह्या गावात आणि त्या गावात. आपण इंस्टर इंडस्ट्री एरियामध्ये राहतो, त्यामुळे गावात राहत असले या गोष्टी सध्या तरी आपल्या इकडे नसतात बघायला. राहुल म्हणतो, अच्छा म्हणजे रात्री तुम्ही झोपला नव्हतात तर मी काय म्हणत होते ते सर्व ऐकत होता? चिऊ विचारते. अगं नाही गं, झोप फार आलेली, पण तुझं बोलणंही ऐकू येत होतं थोडं थोडं. हे बघ सावी, मी काय इथे तुला गाव दाखवायला घेऊन आलो नाहीये, पण हा नक्कीच काही नवे अनुभव इथे मिळतील. बट सॉरी, मी तुला मला माहितीये तुम्ही इथे कशासाठी आला आहात. रात्री तुमचं कॉलवरचं बोलणं ऐकलं मी. राहुलला अडवत चिऊ म्हणते, अच्छा तर मॅडम पण झोपल्या नव्हत्या? राहुल चिऊचं नाक ओढत म्हणतो. आ. चिऊ नाक चोळत म्हणते. तसं अमोल भाऊची आणि तुमची ओळख कशी? अमोल विशालचा रिलेटिव्ह आहे. एक एकदा तो विशालकडे आला होता तर तेव्हा ओळख झाली आमची. मग काय तेव्हापासून फ्रेंडशिप पण झाली. राहुल म्हणतो, ओके, पण मग तुम्ही इथे त्यांची हेल्प करायला आला आहात तर मग मग कशाला आणलत?
मला? चिऊ विचारते. हे बघ, कंपनीमधली कामं मी सांगितलंच आहे तुला. जेमतेम जास्तीत जास्त चार दिवस सुट्टी घेणं जमेल, पण नंतर नाही जमणार. त्यात आपण कुठेच बाहेर गेलो नाहीत. अमोलसोबत जरुरी बोलायचं पण होतं. तर बरं इथे येऊया, छोटीशी पिकनिक पण होईल. पण डोंट वरी, एकदा कंपनीमधली कामं झाली ना की आपण तू म्हणशील तिकडे जाऊ, प्रॉमिस. राहुल म्हणतो, हम्म, ठीक आहे, पण तुम्ही हे सर्व अगोदर का नाही सांगितलं? चिऊ विचारते. अगोदर सांगितलं असतं तर तू आली असतीस का? आणि तुला सोडून मला यावंसं नसतं वाटलं. राहुल म्हणतो, आहे कुणाच्या तरी मदतीला येतोय आपण, मग इरादा चांगला आहे. चिऊ म्हणते, हा पण माझा आताच इरादा अजिबात चांगला नाहीये. असं म्हणत राहुल चिऊच्या जवळ जातो आणि तिच्या केसांवरून आलेल्या बट्टा केसांचा बटणाचा हळूच तिच्या कानामागे सरकवतो. तिच्या कपाळावर हलकीशी किस करणारच असतो की मागून कसला तरी आवाज येतो आणि दोघेही दचकून मागे वळून पाहतात तर एक छोटा मुलगा पिशवी घेऊन रूमच्या आत येत असतो. अय्या, तुम्ही कोण आहात? चिऊ त्याच्या हातून पिशवी घेत म्हणते. मी चिकू. तो मुलगा गोड हसत म्हणतो. चिकू? तर मग चिकूचं खरं नाव काय आहे बरं? चिऊ विचारते. केतन अमोल बारशे. तो हळूच तिच्या कानात म्हणतो आणि पळून जातो. अरे थांब, पळाला, किती लाजतो हा मुलगा. चिऊ राहुलकडे पाहत म्हणते, अगं तो अमोलचा मुलगा आहे, ओळख नाही ना अजून आपली म्हणून लाजत असेल. तुझं सामान आणलंय मी वर, तू फ्रेश होऊन घे, मी बाकी सामान आणतो गाडीतून. असं म्हणून राहुल निघून जातो. चिऊ ही फ्रेश होण्यासाठी जाते. तिथे अगोदरच गरम पाणी राहुलने आणून ठेवलेलं असतं. चिऊ फ्रेश होते आणि काळ्या रंगाचा ऑफ शोल्डर कुर्ता आणि ऑफ व्हाईट कलरचा प्लाझो घालते. वर बांधलेल्या केसांचा क्लिप आणखी घट्ट करत ती बाहेर येण्यासाठी दरवाजा उघडणारच असते की ती जोरात किंचाळते. ती राहुललाही आवाज देते पण तोही तिथे नसतो. चिऊ पुन्हा एकदा आवाज देते पण बाहेरून काहीच रिस्पॉन्स येत नाही. थोड्या वेळात राहुल बॅग घेऊन वर येतो आणि चिऊला तिथे न पाहून आवाज देतो. राहुलचा आवाज ऐकताच चिऊ बाथरूममधून आवाज देते, अहो पाल आहे इथे, मी कधीपासून तुम्हाला आवाज देते. चिऊ आतून घाबरत म्हणते, काय पाल? तू बाहेर ये बघू अगोदर. राहुल बाहेरून आणतो. मी बाहेर कशी येऊ? पाल नेमकी दरवाजाच्या टोकावरच आहे. मी दरवाजा उघडला उघडायचा ट्राय केला तर ती माझ्या अंगावर पडेल. मोठी पाल आहे. अहो तुम्ही काहीतरी करा ना. चिऊ रडक्या आवाजात म्हणते. वेडी आहेस का तू? तिला ह हकलव ना तिथून आणि ये बाहेर. मी बाहेरून कसं काही करू शकतो? राहुल म्हणतो. मला नाही माहिती. आणि तिला हकलवा हकलायला ती काय कुत्रा किंवा मांजर आहे का की हाट म्हणून निघून जातील? चिपकूनच बसतील ती माझ्यावर. बाहेर कशी येऊ? बरं थांब तिथेच. राहुल हसत हसत म्हणतो. तुम्हाला हसू येतंय, करा ना काहीतरी प्लीज. चिऊ म्हणते, अच्छा ठीक आहे, मला सांग नक्की पाल कोणत्या ठिकाणी आहे? राहुल दरवाजाजवळ येत म्हणतो, ती ना दरवाजाच्या वरच्या बाजूला एकदम कोपऱ्यावरच आहे. चिऊ म्हणते. तसं राहुल बाहेरून त्या ठिकाणी हाताने हलकासा फटका मारतो.
काय करताय, पडेल ती खाली. चिव म्हणते, तू गप्प बस. एक काम कर, डोळे बंद कर किंवा तू तिच्याकडे नको बघूस, दुसरीकडे बघ. असं म्हणत राहुल दरवाजावर बाहेरून हाताने मारतो. तसं ती पाल पुढे पुढे सरकत भिंतीच्या कोपऱ्यात पडते. बघ गेली का? राहुल म्हणतो. तसं चिव पाहते तर पाल तिथे नसते. ती पटकन दरवाजा उघडून बाहेर पळत येते. समोर राहुल असतो. ती त्याला घट्ट मिठी मारते. हा हा हा, वेडी कुठली, पाल मोठी की तू मोठी? राहुल हसत हसत चिवच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो. तर मित्रांनो, हा भाग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट आणि लाईक करून कळवा.